आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी संसद आवारात नक्कल केली होती. त्याचं चित्रीकरण खासदार राहुल गांधी यांनी केलं होतं. भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या नेतृत्वाखाली वसंत स्मृती कार्यालय इथं याचा निषेध करण्यात आला.
लबाड लांडगा ढोंग करताय, लबाड लांडगा ढोंग करताय, लबाड लांडगा ढोंग करताय. हाय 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 हाय,
इंडिया आघाडी हाय हाय
हाय हाय हाय हाय,
इंडिया आघाडी हाय हाय,
इंडिया आघाडी शेम शेम,
जनता करेल तुमचा गेम.
इंडिया आघाडी शेम शेम,
जनता करेल तुमचा गेम.
इंडिया आघाडी शेम शेम,
जनता करेल तुमचा गेम.
पदाची नाही जाण ही तर वैचारिक घाण, पदाची नाही जाण
ही तर वैचारिक घाण. इंडिया आघाडीचा निषेध असो, इंडिया आघाडीचा निषेध असो, इंडिया आघाडीचा निषेध असो.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे
विजय असो, विजय असो. मातरम, मातरम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 श्रीराम,
जय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 श्रीराम.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय, जय, जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
आता बाईट घ्या.
सर, संसद भवनाबाहेर काँग्रेसने मिमिक्री केली, त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे असं समजतंय. एकंदरीत काय प्रतिक्रिया?
केवळ आपल्या जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशभर जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी आज अशा एका निषेध आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे की संसदेला जे काही पावित्र्य आहे संसदेचे ते भंग करणाऱ्या घटना गेल्या काही दिवसामध्ये विरोधकांकडून घडत आहेत. सन्माननीय उपराष्ट्रपती साहेबांच्या व्यक्तिमत्वाची भ्रष्ट नकल करत एका तृणमूल नामक पक्षाच्या एका कल्याण बॅनर्जी नावाच्या खासदाराने संसदेच्या आवारामध्ये त्यांची नक्कल केली आणि त्याहूनही अत्यंत वाईट असं दुर्दैवी असं आहे की जे पंतप्रधान पदाचे संभाव्य उमेदवार असं विरोधी पक्ष म्हणतंय त्या बंटी उर्फ राहुल गांधींनी त्याचं व्हिडिओ चित्रण केलं आणि ही गोष्ट अत्यंत काळीमा फासणारी आहे आपल्या संस्कृतीला.
जो भारत विकसित भारताची संकल्पना घेऊन भारतीय जनता पार्टी 2047 पर्यंत भारताला वेगळ्या दिशेने नेतोय आणि अशा परिस्थितीमध्ये जर असे दरिद्री मानसिकतेचे विरोधक आपल्याला मिळाले की जे चांगलं काम करणाऱ्या संविधानिक पदावर असणाऱ्या लोकांची नक्कल करणार, संसदेच्या बाहेर चांगलं विधायक काम कोणतं करणार नाही, तर भारतीय जनता पार्टी किंवा देशातील सगळीच जनता त्यांच्या विरोधात उभी राहील, त्यांचा निषेध करेल आणि अशा पद्धतीचं निषेध आंदोलन आपण या ठिकाणी करत आहोत. आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सगळ्या दरिद्री मानसिकतेचा, विरोधी पक्षांच्या दरिद्री मानसिकतेचा जाहीर निषेध आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.